क्या रे प्रतीक, किधर जा रहा है? मावशी के गाव. बघा माथेरानची कमाल. तर बघा मित्रांनो, आता आम्ही इथं जुम्मापट्टीची इथं पोहोचलेलो आहे आणि वरती आता मला डायरेक्ट स्टोरेज फुल झालेला मेसेज आलेला. तर आता आपण जाऊ, गाडी वगैरे काढूया. हे बघा, आज आपण राजूला घेऊन जाणार आहेत आणि हा आपला मोटो व्लॉगिंगचा setup. So hey guys, welcome back to the Rohit Salve Vlogs YouTube channel. तर पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हे बघा, आता आपण चाललेलो एक शॉर्ट राईडला आपली पॅशन प्रो म्हणजेच राजूला सोबत घेऊन. तर आहे अजून एक सोबत, पुढे गेल्यावर तुम्हाला पण दाखवू कोण आहे सोबत कोण नाही. आणि हे बघा आपला हा इथं मोटो व्लॉगिंग सेटअप. तर चला गाडी स्टार्ट करू आणि निघू, तुम्हाला भेटू पुढे. चला तर निघूया आता आपण इकडनं, गाडी वगैरे स्टार्ट करू. जो आपल्यासोबत आपला फ्रेंड आहे, आधी पण होता आपल्या एका ब्लॉगमध्ये सोबत, तो त्याला कॉल केला होता, म्हणजे त्याचाच कॉल आला होता. आता आपण इकडनं निघू. तर चला आपल्या मोटो व्लॉगिंगची सुरुवात आता इथं खरवईच्या पेट्रोल पंपापासून झालेली आहे. आत्ताच आम्ही जस्ट दोघांनी पेट्रोल पण भरलेले आहे इकडं प्रतीक. तर चला तोपर्यंत सेटअप करतोय आपण, हवा वगैरे टाकून घेऊ. ही हवा टाकतो तोपर्यंत, हवा पण कमी वाटतं आपल्या गाडीमध्ये. हवा चेक करून दोन टायर मी त्याला हवा चेक कर बोललो, बोलतो पंक्चर आहे टायर. काय माहिती खरंच पंक्चर आहे का काय. ए मागच्या टायरमध्ये जास्त कमी हवा दिसतेय का? तो बोलतो पंक्चर आहे, पंक्चर वाटतोय. पंक्चर असतं तर पूर्ण दाबला असता ना खाली. तो बोलतो पंक्चर आहे बघ. तर चला इकडनं पेट्रोल पंपावरून निघलेलो आहे आपण आता.
ट्रक येते. त्याला ते पंप पेट्रोल पंप जिथं होता हवेवाला, त्याला चेक करा हवा बोललो तर बोलतो पंक्चर आहे, पण बघून तर कळत नाही पंक्चर आहे का नाही आहे. आणि आता आम्हाला माहित नाही कुठं जायचंय कुठं नाही. आम्ही असं निघलो इकडं ह्या कर्जत नेरळ साईडला. काय माहिती कुठपर्यंत जाऊ, कुठून रिटर्न वापस येऊ. त्या दिवशी आपण आपल्या लैलासोबत म्हणजे एंट्रोक सोबत मोठा ब्लॉग केला होता. आता आपला राजू आहे सोबत पॅशन प्रो. अँगल वगैरे बरोबर आहे का बघून घ्या. अरे यार काय पागल इंडिकेटर देतोय, कोणता चाललाय कुठं. सगळे चालले शाळेत ना घरी. मला हिला साईड ग्लास पण लावायचे होते, पण काय माहिती कुठे ठेवले, मला दिसतच नव्हते. आणि तसं पण एक साईडचा म्हणजे लेफ्ट साईडचा साईड ग्लास तुटलेला आहे आपल्या पॅशन प्रोचा, त्याच्यामुळे नाही लावले. थोडासा प्रॉब्लेम होतो होते आता मला मागं वगैरे बघायला. आता काय थोडं ऍडजस्ट करून घेऊ, नेक्स्ट टाइम आपण लावू साईड ग्लास. क्या रे प्रतीक, किधर जा रहा है? मौसी के गांव. हमें भी लेके चलो. किधर है गांव? हम भी आए साथ में. चलो तो आज जाते प्रतीक के मौसी के गांव जुम्मा पट्टी में. तर हा बघ इथं किती मोठं मस्त ब्रिज बांधतायत. काय माहिती हा कोणत्या साईडला जाईल, पण खूप मस्त आहे ब्रिज बघा. आता आपण हे मीटर ट्रिप तर करून ठेवलेले आहे, बघू आज आपली किती किलोमीटरची राईड होते किती नाही. तर एकदम मस्त नेचरचे मध्ये मजे घेत घेत जाऊया, तसंच रिटर्न शांत एकदम वापस येऊया आरामात. आपलं काय घाई नाही घरी जायची आणि तिकडे पोचायची पण घाई नाही, कारण की आपल्याला माहितीच नाही जायचंय कुठं.
जस्ट मी असंच घरी बसलो होतो, प्रतीकला लावला फोन, कारण की तो पण घरीच होता सध्या. बोललो जाऊ, तो बोलला ठीक आहे बारा वाजता जाऊ जेवण वगैरे करून. तो तर काय वाटतं जेवण वगैरे आलेलं आहे, मी तर काय जेवण पण नाही केलं. बारा वाजले होते, एवढं लवकर भूक पण लागत नाही ना घरी. आणि जर आपल्या चॅनलमध्ये जे जे लोक नवीन ॲड झाले असतील ना, त्यांनी कृपया करून जर चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा, तुमचं प्रेम दाखवा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. करा ना, तुम्हाला करायला काय जाते, तुम्ही व्हिडिओ तर बघताच. मी असं म्हणजे त्या वाईट स्टुडिओमध्ये अनालाइजमध्ये चेक करतो ना, जास्त करून ना म्हणजे जे सबस्क्राईब करत नाही ना तेच लोक आपले व्हिडिओ बघतात, आणि जे सबस्क्राईब करतात त्यांचा रेशो कमी असतो. आणि असं का तुम्ही व्हिडिओ बघता मस्त एवढं आवडीने, थोडं सबस्क्राईब करा गरिबांना. तुम्ही जेवढं जास्त प्रेम दाखवणार तेवढे आपले ब्लॉग लवकर लवकर येतील. मस्त वाटतं एवढं, म्हणजे ऊन पण लागत नाहीये आणि जास्त गरम पण वगैरे होत नाही, मस्त थंड पण वाटतं थोडंसं. समोर मला असं वाटतं रस्त्याचं काम चालू आहे, जर काम चालू असलं ना पूर्ण वाट लागून जाईल, धूळ वगैरे लागेल. तेव्हा इथून दिसते मला धूळ, तुम्हाला काय माहिती दिसते का नाही, कारण की एक तर आपल्या हेल्मेटला वायझर पण नाही, ते वायझर नाही त्याच्यामुळे मी गॉगल घातलाय. बदलावर मी शोधलं खूप मी, पण वायझर कुठं भेटतच नाहीये. बघू आता येऊ काहीतरी प्लॅन करून नवीन हेल्मेट वगैरे घेऊ आपण. ट्रक वगैरे चाललेत ना त्याच्यामुळे खूप धूळ वगैरे उडती आणि या साईडला वगैरे डोंगर वगैरे दिसत आहेत मस्त. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच आपले हजार होणार आहेत वन के. काहीतरी चांगला प्लॅन करू आपण वन के झाल्यावरती. आत्ता किती I think seven forty काहीतरी असतील. बघा गोरेगावला आपण पोहोचलोय, ते वेस्टर्न साईडचं नाही का, इकडे या साईडला गोरेगाव. आणि इकडे बघा किती मोठं मस्जिद आहे. तर काय बोलत होतो, हा लवकरात लवकर आपल्याला सबस्क्राईब करा. सेवन फोर्टी वन झालेले आहेत सबस्क्रायबर्स, लवकरच हजर होतील. हजार म्हणजे आता काय दोनशे साठ का काहीतरी बाकी असतील. लवकर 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 तुमच्या फॅमिलीला, फ्रेंड्सला, मित्र मैत्रीण कोण असतील त्यांना शेअर करा आपलं चॅनल. बापरे धूळ बघा इथे किती ट्रक जात ना, ट्रक खूप असं धूळ होते यार त्यांच्यामुळं. इथं खड्डे वगैरे पण खूप असतील बघा खड्डे समोर.
त्याला एवढी तर चांगली गाडी चालते आणि तो पेट्रोल पंपावरचा हवेवाला बोलतो पा टायर पंक्चर आहे. टायर पंक्चर असतं तर एवढी गाडी चालवली असती का? काय माहिती खरंच पंक्चर असेल का नाही, का प- पैसे लुटायचे कामं करत होता काय माहिती. इकडं सुप्रीम टी व्ही एस. खूप आधी आपण मी होतो एका शोरूम मध्ये कामाला, तेव्हा इथे यायचो गाडी वगैरे घ्यायला नवीन कस्टमर लोकांची, म्हणजे डिलिव्हरी वगैरे द्यायची असेल तर. हा वन वेच आहे. राईट साईडला बघा ना किती मस्त पूर्ण डोंगर वगैरे दिसत आहेत, छान वाटतंय असं. मला असं थोडं थोडं फील होतंय आता मागच्या टायर मध्ये हवा थोडी कम आहे, तरी बघू थोडं पुढे जाऊन थांबलो ना तेव्हा चेक करू. तर इथपर्यंत पोहोचलेलो आहे. किती बारा किलोमीटर झालेले आहेत आपल्याला आता इथपर्यंत. समोर काय जत्रा वगैरे लागलेली वाटतं, मोठा आकाश पाळणा वगैरे दिसतोय. जरा जरा थंडी हवा पण लागते आता. मस्त आहे आकाश पाळणा वगैरे, इथं जत्रा लागलेली आहे. छोटा एक पाळणा पण इथं. वा, आपल्या बदलापूर मध्ये पण लागणार आहे लवकरच जत्रा, जानेवारी महिन्यातच लागते आता, गणपती वगैरे बसतात ना तेव्हा. तेव्हा मस्त भेटू आपण, मजा वगैरे करू आणि असंच पुढे जाऊ आता. हे प्रतीक, हवा कमी आहे का बघ? मला तर फील होतंय पण हवा कमी म्हणून. हा ना, एवढ्यात माझ्या वजनाने बसला असता नाही तो तो. तर चला, टायर वगैरे तर आपला काय पंक्चर नाहीये. हो हो, साईड ग्लास लावून घ्यावं लागतील गाडीला, कारण की कसं टर्न वगैरे मारलं हेल्मेट घातलं तर मागचं दिसत पण नाही काय थोडं पण. तर साईड ग्लास लगेच बघता आलं असतं. लावणार होतो पण ते सांगितलं तुम्हाला आता माझं तुटलेला आहे कारचा, उगाच तुटलेला आरसा लावून फायदा काय? आणि आपण कधी कुठे घेऊन जात नव्हतो गाडी एवढी. मोठी बिल्डिंग झाली, गार्डन मस्त, मंदिर पण बघा छोटंसं. तर मला असं वाटतं आपण आता नेरळमध्ये पोहोचलेलो आहे. हा बरोबर पोहोचलोय नेरळमध्ये, तर पोहोचलोय आता आपण. इकडनं आता आपण चाललोय माथेरानच्या साईडला. एकदा आपण इकडे चाय पिली होती, तुम्हाला तुम्ही बघितलं असेल तर ब्लॉग तुम्हाला कळेल. एक विराला चाललेलो आपण तेव्हा इकडेच थांबलेलो आपण. हे बघा माथेरानची कमाल. तर चला जाऊया इकडनं आतमध्ये. ते पूर्ण घाटासारखं आहे हा का, एक नंबर. आता थोडं मजा येईल इकडं मस्त चालवायला, पण थोडं आजूबाजूला बघून चालवावं लागेल, कारण की इकोवाले ना त्यांचं कसं हात बसले त्यांचं दररोजचं आहे, कसे पण गाड्या चालवतात वाकड्या तिकड्या. तेव्हा आपल्याला एकदम सावकाश चालवावं लागेल गाडी. तसं तर आपण येताना पण सावकाशच चाललेलो आहेत, तरी पण आत्ता पण सावकाशच चालवू आपण. तेव्हा कसा गेला पण बस आलेलो ओव्हरटेक करून. आणि इकडनं खाली एक नंबर व्ह्यू दिसतोय. बघा मित्रांनो, आता आम्ही इथं जुम्मापट्टीच्या इथं पोहोचलेलो आहे. आणि वरती आता मला डायरेक्ट स्टोरेज फुल झालेला मेसेज आलेला, त्याच्यामुळे ब्लॉग बनवलाच नाही. आत्ता आधीचे पण दोन ब्लॉग होते ते डिलीट डिलीट मारलेले आहेत आता.
आता आम्हाला वन टी बीचा घ्यायला लागेल वाटतं.
वन टी बीचा घ्यावा लागेल, नाही तर आता स्टोरेजच विकत घ्यावं लागले. काय दोघांनी गाडी इथं लावल्यात. इथं बसलोय मस्त सावलीच्या इथं. तो पण त्याचा बघत होता अँगल वगैरे बरोबर आलाय का नाही. तर चला भाऊ पुढं काय करू काय नाही आता. तर तेव्हा आम्ही तिकडं बसलो होतो, तिकडनं इकडं आलेलो उठून. इकडं खाली बघा किती मस्त दिसतोय. हे बघा तिकडं बघा डॅम का काय तलाव आहे काहीतरी.
कोणच नाही लांब लांबपर्यंत, एकदम शांतच आहे इकडं.
ते संध्याकाळी यायचं भाई.
संध्याकाळी तर खूप गर्दी असेल, आता कोणच नाही. आता जरा गरम पण व्हायला लागले आम्हाला. गाडीवर तेव्हा गरम नव्हतं, थंडी वाजत होती थोडी. आता थोडा वेळ इथं बसू, फोटो वगैरे काढू, मग निघू, तुम्हाला भेटू डायरेक्ट मोटो ब्लॉगमध्ये. तेव्हा तिकडनं आम्ही गाडी इकडे घेऊन आलेलो आहे जरा फोटो वगैरे काढायला. तर प्रतीक पण या पटरीवरनं गाडी डायरेक्ट सरकते खाली. हेल्मेट वगैरे इथंच ठेवले होते. जरा थंबनेलसाठी फोटो फोटो वगैरे काढू मस्त. तर चला मित्रांनो, आता आपण इकडनं निघूया. त्या पटरीवरनं गाडी घालायची खूप रिस्की काम आहे. बघू जाते का नाही डायरेक्ट सरळ गेली. तर इकडे जुम्मापट्टीच्या इथं आलो होतो, इकडनं जाऊ खाली. वरती येतं वेळेस तर काय आपला स्टोरेजच फुल झालं होतं. आता जरा डिलीट वगैरे मारले. हा आता जरा मस्त वाटतं, जरा हवा वगैरे लागते. तिथं खूप गरम झालं होतं, आता जरा बरं वाटतंय. खाली बाबा किती मस्त व्ह्यू आहे. पावसाळ्यात अजून मस्त एकदम कडक व्ह्यू वाटतो. तर चला जाऊ थोडं खाली, मग भेटू तुम्हाला. इकडे टर्न खूप बेकार बेकार आहेत आणि कार वगैरे येतात ना समोरून, त्या पण खूप जोरात टर्न वगैरे मारतात. हे बघा पूर्ण गोल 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 गोल, ते घाटासारखं एकदम. बघा कारवाला बघा, गाडी घालायची कुठून आम्ही, तू सगळी घातली तर. हे काय सगळे ब्लॉग बनवत चालले होते आता. तर आपण इथं खालीपर्यंत पोहोचलेलो आहे. प्रतीक काय माहिती मागं दिसत नाही, आलाय का नाही, किती लांब आहे काय माहिती अजून. हे थोडं बाहेर निघून थांबूया प्रतीकसाठी इथं सावलीमध्ये. इकडे किती मस्त हा चौक आहे हुतात्मा. तर बघा आत्ता आलाय प्रतीक, चला निघू. की आपले स्टार्टरचा पण तो कार्बन का काय असतो तो गेला, लवकर चालू नाही होत गाडी. त्याची गाडीच अडकली त्या पटरींवरती, लवकर निघत नव्हती म्हणून लेट झालं यायला. तो कुठेतरी खायला थांबवू, प्लॅन तर चालू आहे कुठेतरी खायला थांबायचा. तेव्हा काका कसे चालले सगळे बकऱ्या बैला घेऊन त्यांना चारायला. जरा पटपट जाऊ घरी, आता उन्हाचा खूप वैताग यायला लागलाय चालवायचा.
तर इकडं आम्ही वांगणीमध्ये पोहोचलेलो आहेत. इकडे थांबव, इकडं आम्ही जरा नाश्ता वगैरे करायला थांबू. तर चला आता इकडनं निघलेलो आहे. मस्त एक एक भजीपाव खाल्ला आणि रस पिला मस्त थंड. आता जरा एनर्जी आल्यासारखं वाटतंय आणि आता ऊन पण वाढत चाललेलं आहे खूप. सकाळी बारा वाजेपासून निघलो तेव्हापासून काही खाल्लं पिलंच नव्हतं आम्ही. चला आता जाऊ पटपट घरी. काय माहिती टाइम पण किती झाला आहे. तर हे बघा आपण आपल्या इकडे पोहोचलेलो आता. एक पाच मिनिटात आपण आपल्या बिल्डिंगमध्ये पोहोचून जाऊ. चल, प्रतीक पण गेलेले आहेत इकडनं घरी, आपण पण जाऊ आपल्या घरी इकडनं. तर बघा आता जस्ट आपण बिल्डिंगमध्ये पोहोचलेलो आहे. मस्त राईड वगैरे खूप छान राईड झाली बघा. आत्ताच गाडी इथं पार्क केली, खूप मस्त राईड झाली. तुम्हाला इथपर्यंत आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.